गप बसणारा माणूस नाही. मुख्याध्यापकाकडे गेलो, त्याच्यावर अविश्वास ठराव आणला आणि मग मुख्यमंत्री झालो मी लगेच दुसऱ्या दिवशी.
त्यामुळेच ग्रामपंचायत मध्ये तुम्ही सदस्य आहे. शाळेत असले कारनामे तुमचे.
अरे सदस्य का ती चार वेळा पडले एकदा सदस्य.
ए पप्प्या, चार वेळा पडलो नाही, चार मतांनी निवडून आलोय.
हा? बरोबर आहे, पोपट्या बोलतोय ती.
आधी चार वेळा पडला नाही होय?
आम्ही दोघं नंतर सपोर्ट केला आणि मग निवडून आलाय तुम्ही.
कुठं नुसतं घसरून पाडलं,
अय आप्पा, बिघडला काय तुम्ही?
कुठं वाईज पाडला नाही तर लय लागलं, एक्सरे काढावं लागेल, याव करावं लागेल, त्याव करावं लागेल.
डोक्यावर परिणाम झालाय वाटतं तुमच्या.
ती एक गडी अडपट आणून ठेवलंय घरी. ती वाईज घरी आलं, खुर्ची बसलं, येतय जवळ, आप्पा जेवला का, आप्पा पाणी देव का, कुठं डोक्यावर हात फिरवतय, कुठं असं करतय असं करतय, कवा कवा तर असं असं असं.
पण हो पोपट, मग
आता आपल्याला पगार येईल ती पप्प्याला द्यावा लागेल.
मग तेच की सांगतोय मला ते.
काय सांगतोय आपल्याला काय माहित आहे?
अरे सांगतोय ऐकून घेशील का नाही?
सांग लवकर.
ह्याच्यामुळेच मागासलायस तू.
मागू सांगतो.
बघ पोपट्या, मी सांगतोय तसं करू, आता आयडिया करू.
हा हा
काय करू माहितीये का? ह्यांचा पगार पप्याला जाईल.
हा मग काय?
पप्याला काही एवढे पैसे द्यायचे नाही.
हा ते तर आहेच की. हा
पप्याला चौथ्या हिश्यातला आहे ना, एक साईड द्यायची पप्याला, एक साईड.
पप्प्याला. हा एक साईड.
हा म्हणजे पप्या झाला खुश, दोन टाइम जेवण थोडंफार भाकरी घालून द्यायचं त्याला.
मी तुझं म्हणणं असं आहे की एक भाकरीतला चतकोर भाकरी त्याला आणि पाऊण भाकरी आपल्याला.
अरे आखी खाऊ दे की, का भाकरी बी घेतो तुला.
आयुष्यात सांगतोय का मी.
ती हिस्सा पेटू दे, मी सांगतोय ती आई.